मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर charoti नाका येथे काल 3 डिसेंबरला दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास एका भरधाव कारचा अपघात झाला. अहमदाबादहून कांदिवली येथे लग्नासाठी निघालेल्या कार चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने ही दुर्घटना घडली. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. महामार्गावर अपूर्ण सिमेंट कॉन्क्रिटीकरण रस्त्यावर अचानक डांबरी रस्ता आल्यामुळे गाडी जोरात आपटली. त्यामुळे कार चालकाचा गाडीवरील ताबा सुटला आणि गाडीने मागे जाणाऱ्या ट्रकला धडक दिली. या धडकेनंतर गाडीने 3 पलट्या घेतल्या. गाडीत असलेल्या प्रवाशांनी सीट बेल्ट लावल्यामुळे मोठा अनर्थ टळला. चालक आणि प्रवासी किरकोळ जखमी झाले असून त्यांची प्रकृती स्थिर आहे. मात्र अपघातामुळे कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अपघाताचे मुख्य कारण महामार्गावरील अपूर्ण सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचे काम असल्याचे वाहन चालकांकडून सांगण्यात आले. अशा अर्धवट रस्त्यांमुळे बाईक आणि अवजड वाहनांना वारंवार अपघाताचा सामना करावा लागत आहे. महामार्ग प्राधिकरणाकडून याकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप वाहन चालकांनी केला आहे. वारंवार होणाऱ्या अपघातामुळे महामार्ग प्राधिकरणाने तातडीने उपाययोजना करणे गरजेचे आहे. अर्धवट रस्त्यांची दुरुस्ती करून प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी ठोस पावले उचलावीत अशी मागणी वाहन चालक आणि स्थानिकांकडून होत आहे. News police reporter Ashraf Khan, Charoti.